भाऊसाहेब चौगुले विकास सेवा सोसायटी एकोणऐंशीवी वार्षिक सभा मोठ्या उत्साहात संपन्न. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथील एकोणीसशे सेहेचाळीस साली स्थापन झालेली भाऊसाहेब चौगुले विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा सोसायटी लिमिटेड अब्दुल्लाटची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी सभासदांचं स्वागत या संस्थेचे व्हाईस चेअरमन सुधीर सांगावे यांनी केले, तर प्रास्ताविक या संस्थेचे चेअरमन पोपट कोळे यांनी केलं. दीपप्रज्वलन व फोटोपूजन करून सभेस सुरुवात झाली. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात विकास सेवा संस्थेने शेतीसाठी लागणारे अल्प व मध्यम मुदत कर्ज पुरवठा, म्हैस खरेदी, पाईपलाईन, सबमर्सिबल पंप, सछिद्र और और वाहन ऊर्जा वाहन शौचालय बांधकाम करण्यासाठी लागणारा कर्ज पुरवठा माफक दराने केला असून संस्थेकडे सतराशे चौदा सभासद असून भागभांडवल एक कोटी पंच्याण्णव लाख सात हजार पंचावन्न असून सेव्हिंग ठेव दोन कोटी पस्तीस लाख तेवीस हजार पाचशे अठरा, फंड्स तीन कोटी एकावन्न लाख पस्तीस हजार एक तीनशे तीस, स्थावर जिंदगी एक कोटी छत्तीस लाख त्र्याण्णव हजार शंभर, सभासद नऊ कर्जे त्र्याण्णव हजार शंभर, सभासद कर्ज नऊ कोटी सव्वीस लाख सत्तेचाळीस हजार नऊशे छत्तीस इतकी आहेत. खत खरेदी एक कोटी सत्याऐंशी लाख आठ हजार आठशे बासष्टची होऊन विक्री एक कोटी ब्याण्णव लाख एक हजार चारशे एकोणतीसची झाली असून अवजार विभाग सहा लाख छत्तीस हजार नऊशे एकावन्न इतकं भाडं उत्पन्न झालंय. विकास सेवा संस्थेची एकूणच उलाढाल एकावन्न कोटी सत्याहत्तर लाख एकोणतीस हजार सातशे नऊची होऊन लाभांश समीकरण निधी तरतूद अडतीस लाख एकावन्न हजार दोनशे सत्त्याण्णव करून विकास सेवा संस्थेस बावीस लाख सात हजार पाचशे तीन रुपयांचा नफा झाला आहे. संस्थेचा ऑडिट वर्ग ऑडिट वर्ग असून सभासदांना पंधरा टक्के लाभांशप्रमाणे लाभांश जाहीर झाला आहे. यावेळी गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच वार्षिक सर्वसाधारण सभेचं नोटीस वाचन या संस्थेचे सचिव अजित कुबेर चौगुले यांनी केलं. विषयपत्रिकेवरील सर्व विषयांना सभासदांनी एकमतानं मंजुरी दिली. यावेळी रमेश शेट्टी, कल्लाप्पाण्णा आवाडे, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे केन कमिटी चेअरमन दादासो सांगावे, या विकास सेवा संस्थेचे संचालक सुमतीनाथ शेट्टी आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी जवाहरचे माजी संचालक जे जे पाटील साहेब, शरदचे संचालक एस के पाटील, कोल्हापूर जिल्हा सुतगिरणीचे व्हाईस चेअरमन अप्पासो चौगुले, श्रीवर्धन ग्रामीण सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सुरेश देवमोरे, संचालक श्रीकांत चौगुले, विकास सेवा सोसायटीचे संचालक वसंत कुरुंदवाडे, अशोक शेडबाळे, श्रीपाल बडबडे, रावसू चौगुले, अप्पासो बरगाले, बाबासू गिरमल, प्रीतम पाटील, नरसू आवटे, सागर कोमटोळे, रामावळे, संचालिका बेबीताई बिंदगे यांच्यासह परशुराम कोळी, अमोल पुजारी, अक्षय गिरमल, अरिहंत कुमटोळे, सूरज चौगुले, योगेश चौगुले, सुयोग बरगाले, प्रकाश कुलकर्णी यांच्यासह शंकर कोळी, बाबासो सांगावे, दादा गिरमल, बाळासो चौगुले, धन्यकुमार चौगुले, बाळासाहेब कोळी, कोतवाल मच्छिंद्र कुंभार, सर्कल राजकुमार गिरमल, दा राम रेंदाळे, कुरुंदवाड सर, विजय बिंदगे, कल्लाप्पा कुमटोळे यांच्यासह संस्थेचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार या संस्थेचे संचालक अण्णा पावघडी यांनी मानले.